सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, शेतकऱ्यांचे कैवारी, अभ्यासू नेतृत्व, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक, ग्रीन पॉवर शुगर्स लिमिटेड गोपूजचे सर्वेसर्वा माननीय श्री संग्रामसिंह देशमुख भाऊ यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होनी ललकार आसमानाला.
शुभेच्छुक माननीय श्री प्रकाश गढळे, जिल्हाध्यक्ष भाजपा ओबीसी मोर्चा सांगली, चिटणीस महाराष्ट्र प्रदेश भाजपा ओबीसी संघटना, व्हाईस चेअरमन महालक्ष्मी मागासवर्गीय सुतगिरण लिमिटेड कडेपूर, माजी पंचायत समिती सदस्य कडेगाव, माननीय सौ सुनीता प्रकाश गढळे, सरपंच अमरापूर ग्रामपंचायत अमरापूर.
मानमनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.